पंढरपूर रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी चिकन थाळी मच्छी थाळी राईस प्लेट गावरान चिकन थाळी काळा मसाला तंदुरी चिकन टिक्का त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉन व्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन पर्यंत खास ऑफर यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये तसंच वाढदिवस दिवस व इतर पार्टीसाठी स्वतंत्र असे हॉलची सुविधा उपलब्ध चला तर मग नव वर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया आमचा पत्ता पंढरपूर करकम रोड शंकरनगर करकम संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ